सुरू आहे हे अजूनही कळू शकलेलं नाहीये. दरम्यानच्या काळात obc नेते नवनाथ वाघमारे आणि Lakshmanhake यांनीही उपोषण करून जरांगेंच्या सगेसोयरे संदर्भातल्या अटीला पर्यायानं मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यायला विरोध केलेला आहे. आता मराठा obc समतोल साधायचा कसा हा प्रश्न सरकारसमोर नक्कीच आहे. मात्र प्रत्येक वेळी या आरक्षणाबाबत विचारणा केली असता कुणावरही अन्याय होणार नाही, सर्वांना पसंतीला पडेल असं आरक्षण देऊ असं सरकारकडनं वारंवार सांगण्यात येत आहे. पण सर्वांचं समाधान करणारं म्हणजे काय, ते आरक्षण कसं देणार या प्रश्नाचं उत्तर मात्र वारंवार डावललं जात आहे. त्यामुळे या घडीला एकच मोठा प्रश्न आहे, तो म्हणजे अल्टिमेटम शनिवारी संपणार आहे, पण या आरक्षणाचा तिढा कसा सुटणार? आणि याच संदर्भातल्या चर्चेमध्ये आपल्यासोबत सहभागी होत आहेत सुदर्शन तारक, जे स्वतः मराठा आंदोलक आहेत, manojjarange Patil यांचे निकटवर्तीय आहेत. यासोबत obc नेते Lakshmanhake जे उपोषणाला सुद्धा बसलेले होते ते काही वेळा चर्चेत येतील, तर शिंदेच्या शिवसेनेचे प्रवक्ते yogeshkedar इथे सरकारची बाजू मांडतील. सुरुवातीला मी yogeshkedar यांच्याकडे जाणार आहे. योगेश केदारजी, सरकारकडे आता नेमकी काय काय तयारी झालेली आहे, कशा पद्धतीने आरक्षणाचा तिढा सोडवण्यासाठी पावलं उचलली जात आहेत?
नाही, नक्कीच माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये असलेलं हे जे सरकार आहे, हे सरकार सगळे सोयरेच्या संदर्भामध्ये अत्यंत संवेदनशील असून त्या संदर्भामध्ये पावलं उचलण्याचं काम चालू आहे. लवकरात लवकर माननीय manojjarange पाटलांचं जे काही उपोषण आहे आणि ती मागणी जी आहे ती मागणी सगळे सोयऱ्याच्या संदर्भातली पूर्ण होईल असं चित्र दिसतंय आणि ते होणार आहे. शिंदे साहेबांनी शब्द दिला आहे, मंत्री महोदयांनी ही आंदोलनाच्या ठिकाणी जाऊन तसा शब्द दिलेला आहे. मुळामध्ये ह्या आरक्षण मागणीच्या आंदोलनामधला मी एक घटक आहे, पण काही काळापूर्वी समाजाच्या ज्या काही बाजू सरकारमध्ये मांडण्याची आवश्यकता आहे आणि इथून फॉलोअप घ्यायचा विषय आहे, तो फॉलोअप घेण्यासाठी म्हणून मी इथं सरकारमध्ये आलेलो आहे. आणि आल्यापासनं शिंदेसाहेब आणि देवेंद्रजी अजितदादा ह्या सरकारमध्ये फार सिरियसली काम होतं हे इथं दिसतंय. पण बऱ्याच अडचणीसुद्धा आहेत, प्रशासकीय अडचणी आहेत, कायदेशीर अडचणी आहेत, न्यायालयीन निवाड्याच्या अडचणी आहेत. त्या सगळ्यांमधून मार्ग काढण्याचा प्रयत्न सध्या जोरात सुरू आहे आणि लवकरात लवकर आपल्याला महाराष्ट्रामध्ये हे जे काही obc विरुद्ध मराठा असं जे काही उभा करण्याचा प्रयत्न चाललेला आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला थांबवाव्या लागणार आहेत. म्हणून शासनसुद्धा गंभीर आहे आणि मी सरकारचा प्रवक्ता तरी आहेच, पण आंदोलक म्हणून एक आहे, आम्हाला ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मार्ग निघावा अशी भूमिका आमचीसुद्धा आहे.
मार्ग निघावा, कुणालाही दुखावणार नाही असं आरक्षण देऊ, पण कसं शक्य कसं आहे? कारण वरकरणी जोपर्यंत सरकार हे सांगत नाही, स्पष्ट करत नाही की हे आरक्षण कसं दिलं जाणार आहे, तोपर्यंत एकच दिसते की सगळे सोयरेची अट आहे ती कोर्टात कशी टिकणार. दुसरीकडे obc म्हणतायत तुम्ही obc मधनं जर मराठा समाजाला सरसकट आरक्षण दिलं तर आमच्यावरती अन्याय होतो, असं म्हटल्यानंतर प्रत्यक्षात manojjarange ज्याची मागणी करतायत ते चंद्रापर्यंत दूर आहे असं वाटतंय.
नाही बघा, मनोजदादा जरांगे पाटील जी आता मागणी करतायत तीच मागणी गेले 3 वर्ष मी सुद्धा करत होतो आणि मराठा समाज म्हणून आमची तीच भूमिका आहे की मराठा समाजाचा हक्क आणि हिस्सा 50% आत आहे.
हम्म
आता फक्त काय झाले, काही लोकांनी राजकीय भूमिका घेतल्यामुळं, म्हणजे भुजबळ साहेबांपासून असतील काही लोकांनी जाणीवपूर्वक ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आडकाठी आणायचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळं अडचणी वाढल्या आहेत. आणि माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे असतील किंवा उद्धव साहेब असतील, ह्या सगळ्या लोकांच्या विरोधकांच्या आणि यांच्यामध्ये एक ह्या गोष्टीचं भांडवल, राजकीय भांडवल करून आपण सरकारनं जर निर्णय घेतला तर त्यांच्या विरोधात प्रचार करून तो मतदार कसा एकत्र करता येईल या संदर्भानं सगळ्या चालल्यामुळं विरोधी आणि सत्ताधारी हे कुणीही सत्तेवर असले तरी याबाबतीत दहा-दहा विचार करायला लागलेले आहेत. आमचं असं म्हणणं आहे, आजही संध्याकाळी सह्याद्री अतिथीगृहावरती सर्वपक्षीय राजकीय नेत्यांची बैठक आहे.
हम्म
माननीय शरदचंद्रजी पवार तिथं उपस्थित असणार आहेत, असायला पाहिजेत, अजून निश्चिती नाही.
बर
उद्धव साहेबांनी असलं पाहिजे आणि त्यांनी बोललं पाहिजे की मराठा समाजाला 50% आत जर काय हा सामाजिक आणि शैक्षणिक मागास तर त्याला द्या, तर मग सरकार काय नाही निर्णय घेणार.
बर
पण आता हे करतात का, त्यांची नियत कशी आहे हे आता महाराष्ट्रासमोर येणं सुद्धा गरजेचं आहे.
बर आपल्यासोबत सुधाकर तारक आहेत जे स्वतः या आंदोलनामध्ये आहेत. सुधाकर तारकजी, या घडीला सरकारकडे काही हालचाली सुरू आहेत का? तुमच्यापर्यंत काही निरोप पोहोचलाय का की तुमच्या ज्या अटी आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही या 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 गोष्टी करतो आहोत? सरकारकडून काही संवाद साधला गेलाय का?
मॅडम सुदर्शन तारक.
माफ करा, सुदर्शन तारकजी बोला.
जय जिजाऊ. मुळात मी थोडंसं उशिरा जॉईन झालंय. मला चर्चेसाठी कोण आहेत ते नेमकं एकदा जर सांगितलं तर मग मला चर्चेला सुरुवात करता येईल. हॅलो,
सुदर्शन तारकजी बोला, तुमचा आवाज येतोय.
मी म्हटलं चर्चेला कोण आहेत एक आता केदारजी बोलले.
आपल्यासोबत yogeshkedar आहेत जे सरकारचे प्रवक्ते आहेत शिंदेच्या शिवसेनेतले, आणि त्याचबरोबर Lakshmanhake थोड्याच वेळात चर्चेमध्ये सहभागी होतील आणि तुम्ही आहात.
ओके.
तर माझा प्रश्न असा आहे की मराठा आरक्षण आम्ही देणार हे सरकार सांगतंय, सगळे सोयऱ्यांची अट जरांगेंनी घातलेली आहे, त्या दृष्टीने सरकारकडून काहीही अजून स्पष्ट केलेलं नाहीये आणि obc समाज, मराठा समाज यांच्यापैकी कुणाचंही नुकसान होणार नाही असं आरक्षण आम्ही देऊ असं सरकारकडून त्यांचे मंत्री, आमदार, खासदार सगळंच सांगतायत. पण न दुखावणारं आरक्षण देणार म्हणजे काय करणार, त्या दृष्टीने काय पावलं टाकली जात आहेत, याबाबत सरकारकडून काही संवाद साधला जातोय का?
मुळात अनेक चर्चा या आधी पण झालेल्या आहेत, वर्ष होत आलेलं आहे आता आंदोलनाला, आणि आता सुद्धा आमचे नेते माननीय मनोज पाटील जरांगे सध्या शांतता रॅली आणि ज्याला आपण म्हणतो गाठी भेटी या संदर्भात पूर्ण मराठवाडा आणि महाराष्ट्रभर फिरत आहेत. मुळात आता जे काही प्रवक्ते जे यांनी सांगितलंय मला केदारजींनी, त्यांनी एक चांगला उद्देश केला की त्यांच्याच मंत्रिमंडळातले लोक विरोध करतात आणि म्हणून मराठा आरक्षण हे लांबणीवर पडले, असा त्यांचा सुतोवाच होतं काय असं मला वाटलं. मुळात एक लक्षात घेणं गरजेचं आहे, त्या दिवशी सुद्धा हिंगोलीच्या सभेमध्ये जाहीरपणे मनोज पाटलां जरांगे यांनी सांगितलं की आम्हाला obc मधून आरक्षण हवंय आणि obc मध्ये आरक्षण असताना जे आंदोलन obc आणि मराठा विरुद्ध केलं जात आहे हे सरकारमधील काही लोक करतायत का, हा मोठा प्रश्न आहे. कारण आम्ही गावगाड्यामध्ये obc आणि मराठा एक सोबत काम करतायत, प्रत्येकाचं एकमेकाशिवाय अडलेलं असतं, एकमेकाच्या प्रत्येक कुणबीच्या असेल, कुणबट म्हणजे शेतकऱ्याच्या संदर्भात असेल, उद्योग धंद्याच्या संदर्भात असेल, प्रत्येकाला एकमेकाची गरज असते, कुठेही तिथे एकमेकाचा वाद नाही. जो वाद निर्माण केला जातोय हा मुळात सरकारच्या काही लोकांकडून केला जातोय आणि हे थांबलं पाहिजे. मराठा आणि obc किंवा 18 पगड जाती एक पणाने बांधलेल्या ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये मावळा या शब्दामध्ये बांधलं होतं तेच आजपर्यंत चालू आहे.
हम्म
आणि पुरोगामी महाराष्ट्राला या दुफळी निर्माण करून जे काही राजकारण करू पाहत आहे, सत्तेची रोटी किंवा भाजी त्यावर भाजल्या जाते भाकरी, ती कुठेतरी लांछनास्पद आहे असं मला वाटतं.
हम्म
सरकारसोबत जी काही आता जे काही आपण म्हटलात निखिलाजी, एक गोष्ट आपण सांगितली आहे की कुठेही इतर लोकांच्या किंवा इतर समाजाला कुठेही दुखावल्या जाणार नाही अशा प्रकारचं सरकार आपल्याला या ठिकाणी आरक्षण देते का? आमची मुळात मागणी आहे की मराठवाड्यातला हा जो मराठा आहे हा पहिला obc होता आणि त्यांचे कुणबी नोंदी सापडत आहेत.
हम्म बर हम्म
आणखी आपण जर जलद गतीनं सापडण्याचा प्रयत्न केला, आदेश दिले, शिंदे समितीला मुदत वाढ दिली तर नक्कीच आणखीन त्यावर प्रक्रिया होईल आणि राहिलेला जो मराठवाड्यातला असणारा किंवा महाराष्ट्रामधला असणारा मराठा हा कुणबी त्याची नोंद सापडेल आणि तो obc मध्ये जाईल.
हम्म
आता जे काही Lakshmanhake साहेब या ठिकाणी आंदोलन करतायत किंवा obc आणि मराठा या ठिकाणी संघर्ष निर्माण होतो.
बर हम्म
धनगर समाजाला AGNT मध्ये ऑलरेडी त्यांना आरक्षण आहे, वंजारी समाजाला सुद्धा आरक्षण आहे.
हम्म हम्म
मुळात हा 19% आमचे मनोज पाटील जरांगे यांनी सांगितलं त्या दिवशी हिंगोलीच्या सभेमध्ये, परभणीच्या सभेमध्ये सुद्धा काल सांगितलं की हा 19% मधला ओबीसीचा संघर्ष आहे.
हम्म
इथे उगाच कोणीतरी यायचं, आंदोलन करायचं आणि या ठिकाणी सगळ्या मराठा समाजाचं आणि obc समाजाचं भांडणं लावायचं, दंगली घडून आणायच्या एक समाजामध्ये, हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
सुदर्शन तारकजी, हाकेंची जी मागणी आहे त्यांचं असं म्हणणं आहे की ज्यांच्या नोंदी सापडत आहेत, ज्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे त्यांना obc मधनं आरक्षण मिळण्याला काही आक्षेप नाहीये, मात्र सरसकट सगळे सोयरे हे जे शब्द आहेत, या ज्या मागण्या आहेत त्याला त्यांचा विरोध आहे.
एक प्रामाणिक
त्यांचं असं म्हणणं आहे की यामुळे जो मराठा आज ताकदवान आहे तो मराठा सुद्धा आरक्षणाच्या घेऱ्यामध्ये येतो आणि त्यामुळे ज्यांना खरंच आरक्षणाची गरज आहे असा obc समाज हा वंचित राहतो आरक्षणापासून, असा त्यांचा दावा आहे.
नाही, बिलकुल मला हास्यास्पद वाटतंय की हाकेचे जे आंदोलन करताय नेमकं VJNT साठी करतायत का obc साठी करतायत किंवा मराठ्याला विरोध म्हणून करतायत का, हा मोठा प्रश्न आहे. मुळात निखिलाजी एक लक्षात घेणं गरजेचं आहे. आम्ही काय म्हणतोय की जे काही सरकारचं गॅजेट आहे, हैदराबाद गॅजेट जे आपण म्हटलेलं आहे, ते निजामाचं गॅजेटच्या नुसार आम्ही ऑलरेडी त्या ठिकाणी कुणबी होतो आणि obc मध्ये होतो.
बर.
मग 1967 नंतर आम्हाला किंवा त्याच्या आधी आम्ही जर obc होतो, त्या ठिकाणी कुणबी होतो, तर मग आम्हाला त्या ठिकाणून कोणी काढलं, हा मोठा प्रश्न आम्हाला हाकेजींना विचारायचा.
हम्म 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 हम्म
ते माजी प्राध्यापक म्हणून काम करत होते, मग त्यांचा अभ्यास बी असावा चांगल्या पद्धतीने. मुळात त्यांनीच ह्या प्रश्नाचं उत्तर द्यावं असं मला वाटतं. आणि उगाच मराठ्यांना obc मध्ये येण्यापासून रोखू नये. नोंदी आहेत त्यांना 100% ते गेलेले आहेत, जात आहेत, ज्यांच्या नोंदी सापडल्या ते सुद्धा मराठा कुणबी म्हणून obc मध्ये आरक्षण घेत आहेत. मुळात आमचं म्हणणं आहे जे राहिलेला मराठा समाज आहे तो हैदराबाद गॅजेट असेल, निजामकालीन गॅजेट असेल, जी जनगणना झालेली आहे निजामकालीन काळामध्ये किंवा इंग्रजाच्या काळामध्ये किंवा जो काय आयोग निर्माण केला होता त्या काळामध्ये, या सगळ्याचा संदर्भ घेता सरकारने यावर चांगला अभ्यास करावा आणि सरकारने जास्त लांबू नये याच्यामध्ये आणि तात्काळ मराठ्यांना obc मध्ये आरक्षण द्यावं ही आमची मागणी आहे.
हम्म बर. हम्म बर. Lakshmanhake येतील थोड्या वेळात. माझा योगेश केदारांना प्रश्न आहे की या क्षणाला सगळे सोयरे आणि सरसकट आरक्षण ही जी मागणी जरांगेंकडनं येते ती प्रॅक्टिकली शक्य आहे का?
नाही, हे बघा, <clears throat> जर आपण कायदेशीरदृष्ट्या संवैधानिकदृष्ट्या गेलं तर एकाच मागणीमध्ये म्हणजे हत्ती के पाव में सबके पाव असं होऊ शकतंय. म्हणजे मराठा हा शब्द OBCच्या यादीमध्ये समावेश करणं, पण ते राजकीय पक्ष करत नसल्यामुळं जरांगे पाटलांनी तो एक नवा ऑप्शन समोर ठेवला असावा असं वाटतंय.
हम्म हम्म
सगळे सोयरे असतील किंवा सरसकट महाराष्ट्रातल्या कुणबी, आता ते कुणबी सरसकटसाठी बऱ्यापैकी म्हणजे कोकणातल्या मराठ्यांचाच विरोध असतो, पण मराठवाड्यातल्या मराठ्यांचा त्या गोष्टीला विरोध नाही आणि हैदराबादच्या ज्या काही नोंदी आहेत त्या नोंदीनुसार मिळावं असं त्यांना वाटतं.
बर. हम्म
आज तुमच्यासमोर मी उदाहरण आहे, माझ्यासुद्धा आजोबा पंजोबाच्या नोंदी निघाल्या.
हम्म
मी मराठा आरक्षणासाठी लढणारा कार्यकर्ता होतो, मी आता obc अधिकृत सर्टिफिकेट घेतलेला obc आहे ना.
हम्म
आमचं असं म्हणणं आहे की जे वंचित गोरगरीब मराठा समाज आहे त्याच्यावर सरकार सुद्धा काम करायला त्यांच्या बाबतीत संवेदनशील आहे.
हम्म
मराठवाड्याचा जरी प्रश्न सुटला तर महाराष्ट्राचा सुटू शकतो. आणि जे काही Lakshmanhake साहेब असतील किंवा भुजबळ साहेब असतील ह्या लोकांनी सुद्धा काही गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे.
हम्म
त्याहीपेक्षा जास्त पुढे जाऊन ज्या आरक्षणाच्या आडून शरदचंद्रजी पवार साहेब राजकारण करायला लागलेले आहेत त्यांनी सुद्धा आपले मोह टाळले पाहिजेत.
हम्म बर.
व आता मी उद्धव साहेबांचंही तेच आहे, माझं सहाय्य सगळ्यांना विनंती आहे की बाबा तुम्ही हा प्रश्न सोडवण्यासाठी म्हणून पुढे या.
हम्म
आपल्याला राजकारण करण्यासाठी अनेक मुद्दे आहेत. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुलेंचा हा महाराष्ट्र आहे.
हम्म
आपल्याला सगळ्या जातीपातींना सोबत घेऊन चालावं लागणार आहे. आणि ते करत असताना तोंडी सांगताय की आमचा जरांगे पाटलांना पाठिंबा आहे, पण जरांगे पाटलांची पण
राजकारण करतायत म्हणजे कसं करतायत? म्हणजे त्यांची सुद्धा मागणी हीच आहे की आरक्षण द्या, त्यांनी विरोध तर आजवर केलेला दिसत नाहीये. राजकारण करतायत म्हणजे काय करतायत?
तेच मला तेच सांगायचं आहे. शरदचंद्रजी पवार साहेबांचे आमदार खासदार जरांगे पाटलांना आमचा पाठिंबा आहे असं म्हणतात, पण जरांगे पाटलांची मागणी obc मधल्या आरक्षणाची आहे, ते obc आरक्षण मिळावं म्हणून कधी किती बोलतात.
बर
शरदचंद्रजी पवार साहेब obc मध्ये आरक्षण मराठ्यांना मिळालंच पाहिजे असं भूमिका घेतात का? कारण ते बोलणार नाहीत. 23 मार्च 1994ला शरदचंद्रजी पवार साहेबांनी मराठ्यांच्या पाठीत जो खंजीर खुपसलाय त्या खंजिरामुळं आज महाराष्ट्रात हा तिढा निर्माण झालाय.
बर
हजारो वर्ष जे obc आणि मराठी एकत्र होते त्या दोन्ही समाजामध्ये भेद बुद्धिभेद करायचं काम त्या GR मुळे आता सध्या व्हायला लागलेलं आहे. म्हणून पवार साहेबांना माझी विनंती आहे, तुम्ही जाहीर भूमिका घ्या, मराठ्यांना ओबीसीत घाला, सगळ्यांनी घेऊ द्या.
बर, ठीक आहे.
मग सरकार कसं करत नाही बघू. आम्ही सरकार पक्ष आहे, आम्ही सुद्धा विरोधी पक्षाने जर काय थेट मागणी केली तर आम्ही त्याच्यावर विचार करू 100% सगळ्या मराठ्यांना घालायचा.
बर, ठीक आहे. बर, Lakshmanhake आपल्यासोबत चर्चेत सहभागी झालेले आहेत. लक्ष्मण हाकेजी, आत्ता आपल्यासोबत मराठा आंदोलक आहेत, सरकारचे प्रतिनिधी म्हणून yogeshkedar आहेत. त्या दोघांचंही असं म्हणणं आहे की एक मराठा हा obc आहे एवढा एक बदल केल्यानंतर हा जो प्रश्न आहे, हा जो तिढा आहे तो सुटेल. तुम्हाला अशा प्रकारचा बदल मान्य असेल का? आणि सरकारला जो अल्टिमेटम दिलेला आहे जरांगेंनी तो आता 4 दिवसात संपतोय आणि त्यावेळेला काय निर्णय होतो हे अजूनही स्पष्ट नाहीये. सरकारने तुम्हाला काही स्पष्ट केलंय का की तुमच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण कसं देणार आहे सरकार?
खरं तर कुणबीकरणाच्या माध्यमातून ओबीसींचं आरक्षण संपवण्याचा घाट या महाराष्ट्रामध्ये आता शिंदे सरकार, सन्माननीय मुख्यमंत्री यांच्या सरकारच्या माध्यमातून होतोय आणि हे आरक्षण पूर्णपणे संपणार आहे. माझा आवाज पोचतोय का तुमच्यापर्यंत?
हो, तुमचा आवाज पोचतोय, बोला.
आवाज पोचतोय का माझा? हा, तर obc कुणबीकरणाच्या माध्यमातून मराठा समाजाचं ओबीसीकरण म्हणजे ओबीसीचं आरक्षण संपवणे, हा याचा साधा साधा सरळ अर्थ आहे. आणि या गोष्टीला आम्ही मुख्यमंत्री महोदयांना विचारलंय की कुणबीकरणाच्या माध्यमातून मराठा समाज जर ओबीसीमध्ये आला तर मग ओबीसीच्या आरक्षणाला कसा धक्का लागत नाही? या प्रश्नाचं उत्तर आम्ही मुख्यमंत्र्यांना मागतोय. आणि कुणबी आणि मराठा आणि मराठा आणि कुणबी हे एकच आहेत असं जर कोण इथं दावा करू पाहत असेल तर ते इलिगल आहे, बेकायदेशीर आहे, संविधानाच्या बाहेरचं आहे.
बर,
आणि या गोष्टी सगळ्या आता मुख्यमंत्र्यांच्या हातून घडतायत.
कशामुळे असं, कशामुळे? म्हणजे आपल्यासोबत आता सुधाकर तारक आहेत, त्यांनी सांगितलं की जे हैदराबादचं जे गॅझेट आहे त्याच्यामध्ये हा उल्लेख आहे आणि त्या न्यायाने कुणबी मराठा एकच आहे असं ते म्हणतायत. तुम्ही इल्लीगल कशावरनं म्हणताय? काय दाखला आहे?
मला एक नोंद सापडली, नोंद कुणबी मराठा एकच आहेत असं म्हटलेलं नाहीये. कुणबींची नोंद सापडली, उद्या कुणबी जैन आहेत, कुणबी ब्राह्मण आहेत, सगळ्यांना द्या आरक्षण. ओबीसीच्या आरक्षणाला काहीतरी मिनिंग आहे ना.
आम्ही कुठे विरोध करतोय?
हाकेजी, आम्ही विरोध करत नाही बाकीच्यांना.
सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे ना obc आरक्षणाचं.
मी
इथं स्टेट बॅकवर्ड कमिशन जी स्वायत्त संविधानात्मक अधिकार असलेली एक संस्था आहे, मागासलेपण कुणाला द्यायचं obc रिझर्वेशन, कुणाला नाही द्यायचं,
बर बर.
अहो ते सिद्ध केलं ना आता माननीय शुक्रे साहेबांच्या आयोगाने ते सिद्ध
एक्सक्लुजन इन्क्लुजन, त्यांचे आजपर्यंतचे ठराव घ्या.
तारकजी, तारकजी, मी आपल्याकडे येते.
केलं हाकेजी.
हाकेना त्यांचं म्हणणं पूर्ण करू दे, मी उत्तर घ्यायला आपल्याकडे येते.
अहो एक मिनिट, मला मी बोलतोय.
हाकेजी बोला, तुमचं म्हणणं पूर्ण करा.
त्यांनी आता हे बघा सुक्रे समिती आता ते बोलले, सुक्रे समितीनं जे एक्झर्शन या महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे ते सुद्धा फेक माहितीच्या आधारे फ्रॉड केलेलं आहे या महाराष्ट्रामध्ये. त्याचं कारण असं आहे, तुम्ही परत एकदा मला 2 मिनिटं वेळ द्या.
हम्म
ज्या सुक्रे समितीनं या महाराष्ट्रामध्ये सर्वे केला, एका बाजूला क्वेश्चनर या महाराष्ट्रामध्ये दिला गेला आणि दुसऱ्या बाजूला आन्सर शीट दिली गेली.
हम्म
एखाद्या कुटुंबाचा सर्वे करायला ज्यावेळी सुक्रे समितीचे स्वयंसेवक किंवा प्रशासनाचे अधिकारी गेले त्यावेळी त्यांना सांगितलं गेलं की दारासमोर गाडी असेल तर गाडी नाही म्हणून सांगा, नोकरदार असेल तर नोकरी नाही म्हणून सांगा, घरामध्ये या या वस्तू विचारल्या तर त्या नाही म्हणून सांगा.
हम्म हम्म हम्म
आणि याच्या पलीकडं ताई तुम्हाला याच्या पलीकडे जाऊन सांगतो की ते जी इन्फॉर्मेशन जी काही कलेक्ट केली गेली तिला क्रॉस व्हेरीफाय करण्यासाठी ना राज्य मागासवर्ग आयोगाकडे कुठली यंत्रणा होती ना गव्हर्नमेंटकडे कुठली यंत्रणा होती.
हम्म हम्म
ही जी माहिती गोळा केली गेली ही फेक आहे की खरी आहे, ही क्रॉस व्हेरिफिकेशन करणारी कुठलीही यंत्रणा या शासनाकडे नाही.
हम्म बर
म्हणून मी मगाशी एवढं धाडसानं आणि एवढं जबाबदारीने मी तुमच्यासमोर बोलतोय की जी ही इन्फॉर्मेशन गोळा केली हीच फेक इन्फॉर्मेशन या महाराष्ट्रामध्ये गोळा केली गेली आणि परत त्याच्या आधारे काहीतरी हे शासन एक्झर्शन करू पाहतंय.
बर
मी आयोगावरती काम केलेला जबाबदार सदस्य आहे, मला सगळ्या गोष्टीची माहिती आहे की कुणबी कोण आहेत नक्की, मंडल आयोगामध्ये कुठल्या कुणब्यांना या मंडल आयोगानं इन्क्लूड केलेलं आहे, obc रिझर्वेशन दिलं गेलेलं आहे.
हम्म
हे बघा, सुप्रीम कोर्टापेक्षा या देशामध्ये कुठल्याही न्याय निवाड्याच्या ह्याच्यामध्ये सुप्रीम कोर्ट हायर आहे, हायर अथॉरिटी आहे.
बर हम्म
त्यांनी 650 पानाचं जजमेंट दिलंय मराठा कम्युनिटी संदर्भात. मागास तुम्ही ज्यावेळी एखाद्या मागास प्रवर्गामध्ये एखाद्या कम्युनिटीला एखाद्या जातीला घालता त्यावेळी त्या मागासचे काही पॅरामीटर्स, त्याचे काही निकष पूर्ण केले पाहिजेत का नाही केले पाहिजेत.
हम्म बर
गायकवाड आयोगाचा रिपोर्ट नाकारला जातो, नारायण राणे कमिटीच्या शिफारशी नाकारल्या जातात आणि परत या सगळ्या गोष्टी, हे सगळे दरवाजे बंद आहेत म्हणून कुणबीकरणाच्या माध्यमातून तुम्ही नोंदी, अर्लियर करेक्शनच्या माध्यमातून तुम्ही नोंदी आणताय, खाडाखोड करून तुम्ही नोंदी घालताय, नोंदी तयार करताय.
हम्म हम्म बर, ठीक आहे, विचारूया आपण विचारूया.
काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? अशा पद्धतीनं एखादं लोकनियुक्त 12 करोड जनतेचं, 12 करोड जनतेचं दायित्व असणारे मुख्यमंत्री असे वागू शकतात?
ठीक आहे, आपण विचारूया. सुधाकर तारकजी, यावर काय उत्तर आहे? त्यांचं असं म्हणणं आहे की कुणबी नोंदी तर मराठाशिवाय जैन, ब्राह्मण वगैरे इतर समाजातल्या सुद्धा सापडल्या आहेत, म्हटल्यावर हे प्रूफ कसं मानायचं?
सुदर्शन, निखिलाजी, माझं नाव सुदर्शन आहे.
माफ करा, माफ करा, सुदर्शन तारकजी बोला.
मी हाके साहेबांना सांगतोय की आपण आयोगावर काम केलं तर माझं ओपन चॅलेंज आहे आपल्याला, आपण चर्चेला यावं आणि मी पण चर्चेला बसतो, आपण ओपन चर्चा करूया सगळ्या मीडिया समोर आणि मग याचे उत्तर आणि प्रश्न पाहूया. मुळात कुठे कुणबी नोंद खोटी किंवा जाणून बुजून चुकीची नोंद केलेली नाही आणि त्या आधारे कुठे कोणीही obc घेतलेलं नाही.
बर.
मुळात जी खरी नोंद सापडली तीच obc घेतलेली आहे मुळात एक पहिला. आणि आम्ही स्पष्टपणे सांगतो, मुस्लिम असो, ब्राह्मण असो, जैन असो, मारवाडी असो का अन्य 18 पगड जातीमधला कोणालाही कुणबी नोंद सापडली तर त्याचा obc मध्ये समावेश करावा, आमचा काही त्याला विरोध नाही आहे.
बर.
मुळात आम्ही ज्या obc मध्ये आहोत त्या ठिकाणी ज्या नोंदी सापडल्या ते obc ला ते संविधान किंवा कोर्ट सुद्धा, माननीय सुप्रीम कोर्ट सुद्धा त्या ठिकाणी रोखू शकत नाही, कारण आम्हाला तसा घटनेने अधिकार दिला. मुळात ज्या पद्धतीने हाके जे एक चुकीचा संदर्भ देतात आणि या महाराष्ट्राला फिरवण्याचा प्रयत्न करतात, हाके जे आपण VJNT मध्ये आहे, आमची लढाई 19% असणाऱ्या obc मध्ये आहे, तुमचं सेपरेट आरक्षण आहे, त्यामुळे आम्ही तुमच्या आरक्षणासंदर्भात काही बोलत नाही आणि तुमच्या विरुद्ध नाही आम्हाला. मुळात तुम्हाला ज्यांनी बसवलं, ऐकून घ्या, तुम्हाला ज्यांनी बसवलं उपोषणाला किंवा ज्याचा संदर्भ घेऊन किंवा ज्याच्या संलग्नता तुम्ही आहात त्या संदर्भ घेऊन त्या लोकांच्या संदर्भात तुम्ही मुद्दामून बसलात असा माझा डायरेक्टली आरोप आहे आपल्याला.
नाही, अजिबात नाही, खोटं बोलायचं नाही. एक मिनिट, एक मिनिट, या प्रश्नाचं उत्तर घ्या माझ्याकडून. या प्रश्नाचं उत्तर घ्या माझ्याकडून.
तर अशा पद्धतीने सरकारच्या इकडे मीडियावरती वेगळा विरोध बोलायचा आणि सरकारच्याच माध्यमातून आपण या ठिकाणी एक मिनिट, एक मिनिट मला पूर्ण बोलू द्या, मी तुमच्या मधात बोललेलो नाही
विषयांतर होते तुमचं, मला उत्तर मला माझं उत्तर घ्या.
ठीक आहे तारकजी तुम्ही बोला, मी गणेश हाकेंना उत्तरासाठी वेगळा वेळ देते.
हाकेजी, एक लक्षात घ्या.
तारकजी मुद्दा पूर्ण करा.
येस, आता जे काही शुक्रे समिती असतील, गायकवाड आयोग असेल, मंडल आयोग असेल किंवा जेवढे आयोग झालेले आहेत
Lakshmanhake.
हम्म
त्या सगळ्या आयोगाने ज्या शिफारसी केलेल्या आहेत, बापट आयोग असेल त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही जर शिफारसी पाहिल्या तर त्या सगळ्या काय कुणबी नोंद सापडलेल्या आहेत, मराठा कुणबी होता याची नोंद आहे. गायकवाड समिती, शुक्रे समितीने जे काही डाटा केलाय, गोखले इन्स्टिट्यूटच्या, नागपूर येथील गोखले इन्स्टिट्यूट आहे, प्रसिद्ध आहे, सगळ्या मागासवर्गीय आयोगांचा डाटा किंवा अनेक आयोगांचा डाटा त्यांच्यावर विश्वासार्ह आहे म्हणून सरकारने त्यांना जे आयोगाचं पूर्ण काम दिलं होतं, ऑनलाईन झालेलं आहे.
हम्म हम्म बर. हम्म
सरकारकडे हा डाटा आहे आणि सरकारकडे हा डाटा आहे, आयोगाकडे हा डाटा आहे, याचं सगळं व्हेरिफिकेशन झाल्याशिवाय, तज्ज्ञ त्याच्यावरती असणारे सदस्य आहेत, हे सगळं व्हेरिफिकेशन झाल्याशिवाय कुठेही नोंद किंवा चुकीचा संदर्भ देऊ नका.
हम्म
मुळात ज्या दिवशी हे आंदोलन चालू होतं, मुंबई येथे मान्य जरांगे पाटील आंदोलनाला जात होते, अनेक घरचे मराठा समाजाचे जेवढे काही का म्हणजे जो काही कुटुंब प्रमुख आहे तो त्या ठिकाणी त्यांच्यासोबत आंदोलनात होता.
हम्म बर. हम्म हम्म
त्यामुळं जे काही शिकलेले मराठा समाजातले तरुण आहेत किंवा आमच्यासारखे लोक आहेत, यांनी एक प्रश्नावलीची उत्तरं तयार केली, बाबा तुमच्याकडे हे जर असेल तर असं उत्तर द्या. आम्ही असं म्हटलं नाही की ही गाडी असेल आणि देऊच नका उत्तर, अशा प्रकारचं कुठेही सांगितलेलं नाही.
हम्म
आपण आमच्या समाजाची किंवा महाराष्ट्राची दिशाभूल करताय असा माझा डायरेक्टली आरोप.
ठीक आहे. म्हणजे थोडक्यात तुमचं म्हणणं आहे की तुमच्या ज्या प्रश्नाची उत्तर आहेत ती सरकारने दिलेली पाहिजेत आणि ती जर उत्तरं देता आली नाही तर तुमच्या मागण्या पूर्ण केल्या पाहिजेत. ठीक आहे, मुद्दा लक्षात आला. हाकेजी बोला थोडक्यात, आपल्याकडे वेळ कमी आहे.
माझं उत्तर आहे ते सुदर्शन जे आत्ता बोलले त्यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते मला. Lakshmanhake म्हणजे आम्ही विजय एनटीमध्ये आहोत आणि obc आरक्षणाशी काही संबंध नाही म्हणतात. त्यांना म्हणावं पंचायत राजमध्ये विजय एनटी सेपरेट आहे का? सेंट्रलच्या ज्या काही सिव्हिल सर्व्हिसेस होतात किंवा देश लेवलला ज्यावेळी धनगर समाज आहे, हा धनगर ओबीसीच्या बाहेर आहे का? काही बोलतात फेक फेक काही बोलतात तुम्ही.
आम्ही
अरे 27% विजयंती आहेत, 27% धनगर आहे.
आम्ही धनगर समाजाला अजिबात विरोध नाही, आमचा अजिबात विरोध नाही. आमचा तुमच्या केलेला चुकीच्या आंदोलनाला विरोध आहे.
सांगितलं कुणी यांना ओबीसीच्या बाहेर धनगर आहे यांना सांगितलं कुणी?
माझा वैयक्तिक.
आणि चॅलेंज करतात, चर्चेचं चॅलेंज करतात तुम्ही. तुम्हाला कळतंय का धनगर ओबीसीच्या बाहेर आहे का? कुणी सांगितलं तुम्हाला?
अहो चॅलेंज करतो ना, चर्चेला यावं आपण.
काय नॉलेज आहे तुमची, काय नॉलेजची डेप्थ आहे तुमच्या?
चॅलेंज चॅलेंज चॅलेंज
काही बोलताय तुम्ही.
बर, ठीक आहे.
काय चर्चेला तुमचे इथंच कळतं ना नॉलेज
चॅलेंज करायला वेळ द्या, टाइम
एक
तुम्हाला.
द्या, मीडिया समोर
नक्की आहे हाकेजी
तुम्हाला
बसायला तयार आहे.
आणि तारकजी की हा मुद्दा अभ्यासाचा आहे आणि अभ्यास न करता जर अपुऱ्या माहितीच्या आधारे हे इथे आरक्षणाचं पाऊल उचललं गेलं तर ते कोर्टात नक्की चॅलेंज होऊ शकतं.
तुमचं नॉलेज इथंच कळतं. धनगर ओबीसीच्या बाहेर आहे का?
त्यामुळे पूर्ण अभ्यासाअंतीच सरकारने जे काय आहे ते पुढील हालचाल करणं अपेक्षित आहे. अगदी माझ्याकडे शेवटची 15 सेकंद आहेत. योगेश केदारजी, सरकार आत्ता जे काही पावलं उचलणार आहे ती कोर्टात चॅलेंज होऊ शकतात, ह्याची शक्यता या वादावरनं आपल्याला जास्त दिसते. तसं झालं तर काय फायदा काय मग अशा आरक्षणाचा?
मॅडमजी तुमचा प्रश्न मला कळालेला आहे, पण 15 सेकंदामध्ये हे काही होणार नाही. माझी तुम्हाला एक विनंती आहे आणि लक्ष्मणरावांना पण विनंती आहे की उद्या असंच एक आपण डिबेट आयोजित करा आणि त्यांच्यासाठी, आणि मी योगेश केदार आज पक्षाचा राजीनामा देतो आणि उद्या लक्ष्मणरावांच्या समोर बसतो. त्यांनी त्यांचे काय जे कायदेशीर वगैरे जे बोलतात, संविधानिक शब्द वगैरे तोंडात घेऊन बोलतात, त्याच्यावर मलाही उत्तर द्यायचं आहे. आज ह्या जाहीर माझं त्यांना आव्हान आहे लक्ष्मणरावला की तुम्ही पेन आणि कागद घेऊन बसू, मी सुद्धा बसतो, बाकीचं सोडा, मी आत्ताच्या आत्ता राजीनामा देऊन घेतो, मला काही मर्यादा पडायला लागलेल्या आहेत सरकारमधून.
सगळ्या गोष्टी आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. ओपन चॅलेंज माझंही ओपन चॅलेंज. कुणबी आणि मराठा हे वेगळे आहेत. हे BH Marlapalle case law घेऊन येतो तुमच्या समोर.
नाही, ते तुम्ही वेगळे म्हणून सांगा, आम्ही कसं आहे म्हणून सांगतो.
मराठा आणि कुणबी हे डिफरंट आहेत, मराठा आणि कुणबी एक नाहीत.
तुम्ही वेगळे म्हणून सिद्ध करून दाखवा.
यावरती डिबेट करू उद्या.
तुम्ही महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या शेतकऱ्याचा आसूड वाचलेला नाही याचा अर्थ आहे तुम्ही महात्मा ज्योतिराव फुल्यांचा शेतकऱ्याचा आसूड वाचलेला नाही, तो फुलवादी
मी दाखवतो उद्या. BH Marlapalle case law आहे माझ्याकडं,
हाकेजी,
भूषण तुम्ही
सुप्रीम
तुमचे जेवढे पुस्तक
लक्षपूर्वक वाचलेला
कोर्टाचं जजमेंट आहे.
वाचलेले असेल त्याच्यापेक्षा जास्त पुस्तकं मी
नाही, डॉक्टर बाबासाहेब
औरंगाबाद खंडपीठाच्या
वाचले
आंबेडकरांचा तुम्ही अभ्यास केलेला नाही,
BH मार्लापल्लेची केस लॉ आहे
आणि 27 वर्ष
राजर्षी शाहू
माझ्याकडं.
कसं आहे, आता
महाराजांचं,
उद्या बसू आपण.
या क्षणी भांडता येण्यासारखे अनेक मुद्दे आहेत, वादाचे अनेक मुद्दे आहेत, मात्र नुसता वाद करून काय मिळणार आहे?
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा.
ना ओबीसींचं समाधान होणार आहे, ना मराठा समाजाचं समाधान होणार आहे, कुणाचंच समाधान होणार नाही, फक्त वादाला फोडणी दिली जाईल. असं एखादा सुवर्ण मध्य सरकारला काढता येईल का की ज्यामधनं obc समाजाचंही समाधान होईल, मराठा समाजाचंही समाधान होईल? तसं शक्य होईल का? दोन्ही समाजांचा मान राखून, त्यांचा समतोल, त्यांच्या मागण्या लक्षात घेऊन काही सुवर्ण मध्य काढता येईल का? ही तारेवरची कसरत सरकार कसं करतंय हे आपल्याला बघायला लागणार आहे. अन्यथा हा वाद सुद्धा राजकारणासाठीच पेटवला जातोय, कारण विधानसभा तोंडावरती आहे, असंच यामधनं कन्क्लुजन निघेल. अर्थात थोड्या वेळामध्ये सरकारची बैठक आहे आणि या बैठकीमध्ये पुढे काय होतं हे आपल्याला बघावं लागेल. अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुर्तास चर्चेचा धुरळा इथेच शमलेला आहे. या तीनही मान्यवरांनी आपल्याला चर्चेसाठी वेळ दिला, तिघांचेही आभार. आज इथेच थांबतोय. पाहत रहा pudhari न्यूज.